हम्म हम्म टच झालं. हम्म नाही नाही झालेलं आहे, स्टार्ट झालेलं आहे. चला स्टार्ट झालेलं आहे, परत नाही करत आहे मी चालू, हेच चालू आहे, असू द्या. बघा पुढचं बघा, कोनेरू हम्पी आहे, कारण आपली परीक्षेला दोन दिवस राहिलेत. कोनेरू हम्पी फिडे महिला ग्रामपी बुद्धिबळ जी की पुणे पुणे या ठिकाणी पार पडली आणि ती जी स्पर्धा आहे तर ती स्पर्धा कोनेरू हम्पी यांनी जिंकलेली आहे. त्यानंतर पुढचं आहे नॅशनल चॅम्पियनशिप ट्रॉफी. आता ही जी नॅशनल चॅम्पियनशिप ट्रॉफी आहे तर ती कसली आहे, कोणत्या खेळासंदर्भातली आहे, तर हॉकीच्या खेळासंदर्भातली आहे. आणि या अंतिम सामन्यामध्ये हॉकी मध्य प्रदेशचा चार एक असा पराभव करून पंजाबने, विजेता कोण आहे, पंजाब आहे. विजेता कोण आहे याच्यामध्ये, नॅशनल चॅम्पियनशिप ट्रॉफी कोणत्या खेळातली, हॉकी. विजेता कोण आहे, पंजाब. विजेता कोण आहे याच्यामध्ये, पंजाब. पंजाब वर्सेस कोण होतं, पंजाब वर्सेस होता मध्य प्रदेश आणि जिंकलेला कोण आहे, पंजाब जिंकलेला आहे. पुढचा आहे आर्यना सबालेंका. ही आर्यना सबालेंका तुम्हाला माहिती आहे. तर ती जी आर्यना सबालेंका आहे तर तिने चौथ्या मानांकित कोको गॉफला पराभूत करून मॅड्रिड ओपन स्पर्धेचे विजेतेपद जिंकलेले आहे. तर मॅड्रिड ओपन जे आहे तर ती मॅड्रिड ओपन, तुम्हाला कोको गॉफ माहिती आहे, कोको कोको कशातली आहे सांगा जरा मला. कोकोने कोणती स्पर्धा जिंकली आहे सांगा पटकन, आत्ताच तुम्ही रिसेंटमध्ये वाचलंय, काहीतरी अठरा की वीस वर्षांची आहे ती. हां पटकन सांगा कोणती जिंकली आहे, अमेरिकन ओपन का? हम्म कोण आहे, अमेरिकन ओपन आहे का कुठली दुसरी ओपन आहे सांगा. <clears throat> त्यानंतर पुढचं बघा, विराट कोहली. विराट कोहलीचं शंभर कुठे गेला तो विराट कोहली, एकमेव खेळाडू आहे विराट कोहली. टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये तेरा हजार धावा करणारा तेरा हजार धावा करणारा पहिला भारतीय, हं? पहिला भारतीय विराट कोहलीचं हे एवढंच इथं लक्षात ठेवा, बाकी भरपूर त्यांचे आहेत विक्रम, पण इथं आपल्याला फक्त एकच लक्षात ठेवायचं आहे. टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये तेरा हजार धावा करणारा पहिला भारतीय खेळाडू ठरलेला आहे. आर सी बी विरुद्ध सामना खेळताना कोहलीने वानखेडे स्टेडियमवर मुंबई इंडियन्स विरुद्ध हा टप्पा गाठला आणि जागतिक स्तरावर कोहली तेरा हजार टी ट्वेंटी धावा करणारा पाचवा फलंदाज बनलेला आहे. ठीक आहे, सो जागतिक स्तरावरती पाचवा, जागतिक स्तरावर कितवा तर पाचवा आहे आणि फिफ्थ, आणि पहिला भारतीय आहे ज्यांनी टी ट्वेंटीमध्ये तेरा हजार धावा ज्या आहेत त्या तेरा हजार धावा पूर्ण केलेल्या आहेत. पुढचा आहे जागतिक बॉक्सिंग कप दोन हजार पंचवीस. तर ही जी स्पर्धा आहे तर ह्या स्पर्धेमध्ये भारताने प्रथमच भाग घेतलेला आहे. भारताने प्रथमच याच्यामध्ये सहभाग नोंदवला आणि भारताच्या हितेश गुलिया, भारताचा कोण आहे तर भारताचा आहे हितेश गुलिया. ॲक्च्युली वायरी आहेत खाली भरपूर कम्प्युटरच्या, सो त्याची मला माझी जी खुर्ची आहे बसायची त्या वायरींना टच झाली, त्यामुळे ते बंद पडली वायर. ठीक आहे, सो हितेश गुलिया आहे. हां, तर हितेश गुलिया जे आहेत तर त्यांनी सत्तर किलो त्यांचा जो वजनी गट आहे या वजनी गटामध्ये यांना सुवर्ण पदक जे आहे हे सुवर्ण पदक मिळालेलं आहे. आणि ही जी स्पर्धा आहे ही स्पर्धा कुठे पार पडली तर ब्राझील आहे, तर ब्राझीलमध्ये ही स्पर्धा जी आहे ही ब्राझीलमध्ये पार पडलेली आहे. ठीक आहे, एवढ्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. काय काय लक्षात ठेवायचं आहे तर जागतिक बॉक्सिंग कप दोन हजार पंचवीस भारताने पहिल्यांदाच भाग घेतला याच्यामध्ये. भारताला भारताचा जो हितेश गुलियान आहे या हितेश गुलियानला सत्तर किलो वजनी गटामध्ये सुवर्णपदक मिळालेलं आहे आणि ब्राझीलला ही स्पर्धा जी आहे बॉक्सिंग ब्राझील असं लक्षात राहील आपल्या, बॉक्सिंग ब्राझील, बॉक्सिंग ब्राझील. ठीक आहे, पुढचा आहे इंडियन ओपन दोन हजार पंचवीस. तर या इंडियन ओपन दोन हजार पंचवीस पी एस ए कॉपर स्पर्धेत पी एस ए कॉपर स्पर्धा जी आहे स्क्वॅशची, तर ह्या स्क्वॅशमध्ये अनाहत सिंग आहे. तर या अनाहत सिंगला अनाहत सिंगने महिलांमध्ये जे स्क्वॅशचं विजेतेपदक जे आहे हे स्क्वॅशचं विजेतेपदक अनाहत सिंग यांनी मिळवलेलं आहे आणि आपण अनाहत सिंग यांचं नाव ऑलरेडी आधीसुद्धा वाचलेलं आहे, बरोबर. पुढचं बघा, राष्ट्रीय सागरी स्पर्धा. आता ही काय आहे राष्ट्रीय सागरी स्पर्धा? तर नवी मुंबईमध्ये ही स्पर्धा जी आहे तर ती नवी मुंबईमध्ये पार पडली. राष्ट्रीय सागरी स्पर्धा पी टी उषा यांनी नवी मुंबईत राष्ट्रीय सागरी स्पर्धाचं उद्घाटन केलं. वीसहून अधिक खेळांचा समावेश असलेल्या या कार्यक्रमाची रचना तंदुरुस्ती आणि खिलाडू वृत्तीला प्रोत्साहन देण्यासाठी म्हणून राष्ट्रीय सागरी स्पर्धेचं आयोजन नवी मुंबई या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. पुढचं आहे आशियाई जलतरण स्पर्धा. आता ही जी आशियाई जलतरण स्पर्धा आहे पहिल्यांदाच भारतामध्ये झाली. ठीक आहे, पहिल्यांदाच भारतामध्ये झाली आणि ती पण कुठे झाली मग भारतामध्ये तर अहमदाबाद आहे. अहमदाबाद सगळ्यांना माहिती आहे. सो अहमदाबादमध्ये नाननपुरा क्रीडा संकुल आहे आणि त्याच्यामध्ये ही जी पहिल्यांदाच आशियाई जलतरण स्पर्धा पहिल्यांदाच भारतात पार पडली आणि ती सुद्धा गुजरात या ठिकाणी ती पार पडलेली आहे. पुढचा आहे कबड्डी वर्ल्ड कप कुठे आयोजित कुठे आयोजित करण्यात आलेला होता कबड्डी वर्ल्ड कप? तर इंग्लंड. एवढंच लक्षात ठेवा हा, इंग्लंड या ठिकाणी कबड्डी वर्ल्ड कप जो आहे हा कबड्डी वर्ल्ड कप इंग्लंड या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. आता मगाशी आपण बघितला होता कबड्डी वर्ल्ड चॅम्पियनशिप, मगाशी जो बघितला होता तो कोणता होता पटकन सांगा, कोण जिंकलं होतं आणि कुठे स्पर्धा पार पडली होती पटकन सांगा. मगाचा जो बघितला आशियाई महिला कबड्डी चॅम्पियनशिप हा कुठे पार पडली होती? ती आशियाई कबड्डी चॅम्पियनशिप होती. हा कबड्डी वर्ल्ड कप आहे, हा वर्ल्ड कप इंग्लंडला झाला आणि ती चॅम्पियनशिप मगाची इराणला झालेली होती. तुम्हाला आवाज नाही येत आहे का रे? स्टक झालंय? आणि ती चॅम्पियनशिप मगाची इराणला झाली नाही बघा. हा, सो भारतच जिंकलेला होता तिथे सुद्धा. आणि ही कबड्डी वर्ल्ड कप आहे, हा ही कबड्डीची वर्ल्ड कप आहे. आणि भारत जो आहे हा भारतच याच्यामध्ये पण जिंकलेला आहे. भारत याच्यामध्ये महिला आणि पुरुष दोन्ही पण सामने जे आहेत, महिला व पुरुष हे दोन्ही सुद्धा सामने भारतच याच्यामध्ये जिंकलेला आहे. ठीक आहे, पुढचा आहे प्रणव व्यंकटेश. तर हे महत्वाचं आहे हा, प्रणव व्यंकटेश म्हणजे काय, म्हणजे काय म्हणजे जी जागतिक ज्युनियर बुद्धिबळ चॅम्पियनशिप आहे, कोणती? जागतिक ज्युनियर हा ज्युनियर बुद्धिबळ चॅम्पियनशिप. तर ही जी जागतिक ज्युनियर बुद्धिबळ चॅम्पियनशिप आहे तर ती हा इराण होता होस्ट, बरोबर आहे, आणि इंडिया जिंकलेला होता. तर मला फक्त हे सांगायचं आहे की ती आशियाई स्पर्धा होती, ही वर्ल्ड कप आहे, ही वर्ल्ड कप इंग्लंडला झाली, ती मगाची इराणला झाली, पण दोन्हीकडे भारतच जिंकलेला आहे. ठीक आहे, शब्दा शब्दांमध्ये आपल्याला समजणार नाही अर्थ, सो लक्षात ठेवा. आणि ही जी अंडर ट्वेंटी जी चॅम्पियनशिप आहे तर ती under twenty championship Pranav Venkatesh हा जिंकलेला आहे. त्यानंतर स्लोवेनिया, स्लोवेनियाचा एक खेळाडू होता मॅटिक, तर त्या मॅटिकला विरुद्ध बरोबरी साधून विजेतेपदक पटकावलेलं आहे. त्यानंतर विश्वनाथन आनंद, पेंटाला हरिकृष्ण आणि अभिजित गुप्ता अशा तीन लोकांनंतर हा चौथा आहे, चौथा आहे ज्याने ही ज्युनियर चॅम्पियनशिप जी आहे की ही ज्युनियर अजिंक्यपद म्हणा किंवा चॅम्पियनशिप म्हणा, तर जिंकणारा हा चौथा फोर्थ इंडियन आहे. ठीक आहे, ह्याच्यामध्ये कोण कोण आहेत तर याच्यामध्ये विश्वनाथन आनंद आपल्या सगळ्यांना माहिती असलेलं नाव, पेंटाला हरिकृष्ण, अभिजित गुप्ता आणि हा चौथा आहे ज्याने अंडर ट्वेंटी विजेतेपदक जे आहे तर ते मिळवलेलं आहे. पुढचं आहे आशियाई महिला अजिंक्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा.
भारताने आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी सहाव्या आशियाई महिला अजिंक्यपद स्पर्धेत जेतेपदक पटकावलेलं आहे. कुठे कुठे झाली ही स्पर्धा? कुठे झाली ही स्पर्धा? मगाची हीच स्पर्धा आहे, तीच आहे स्पर्धा. हां, इराणवरती पस्तीस बावीस अशी त्यांनी मात केली आणि पाचव्यांदा विजेतेपदक त्यांना मिळालेलं आहे भारताला. हे मगाचच आहे, जे मगाशी लिहिलेलं होतं तेच आहे हे. ठीक आहे, त्यानंतर पुढचं बघा, इथपर्यंत कळालं? हां, त्यानंतर रोहित शर्मा, रोहित शर्माचा आणखीन एक विक्रम आहे, तर तो एक लक्षात ठेवा. सर्वाधिक षटकार I C सीच्या स्पर्धांमध्ये, कुठल्या I C C स्पर्धांमध्ये सर्वाधिक षटकार षटकार मारण्याचा विक्रम जो आहे हा सर्वाधिक षटकार मारण्याचा विक्रम रोहित शर्मा यांच्या नावावरती आहे. ठीक आहे, यांच्या आधी क्रिस गेल यांच्या नावावर होता, आता तो कोणाच्या नावावर गेलेला आहे? रोहित शर्मा. ठीक आहे, पुढचा आहे चिली ओपन दोन हजार पंचवीस टेनिस स्पर्धा आहे. या टेनिस स्पर्धेमध्ये कोणी पुरुष दुहेरीचं विजेतेपदक जिंकलेलं आहे? तर ऋत्विक बोलीपल्ली. चिली ओपन, जसं अमेरिकन ओपन, आता आपण इंडिया ओपन केली, तसं चिली ओपन आहे. या चिली ओपन दोन हजार पंचवीस ह्या सगळ्या ओपनवाल्या टेनिस स्पर्धा असतात. हा, तर ह्या ज्या स्पर्धा आहेत तर त्या चिली ओपनमध्ये आपल्या भारताचा ऋत्विक बोलीपल्ली आहे. हा ऋत्विक बोलीपल्ली आणि निकोलस बॅरियंटोस अशा दोघांनी पुरुष दुहेरीचं विजेतेपदक जे आहे तर ते मिळवलेलं आहे. ऋत्विक बोलीपल्ली, ठीक आहे, पुरुष दुहेरी. इथपर्यंत कळालं तुम्हाला? इथपर्यंत कळालं का? हम्म हम्म त्यानंतर I P L मध्ये एक हजार चौकार आणि षटकार मारणारा पहिला खेळाडू कोण आहे? कोण आहे सांगा? I P L मध्ये एक हजार फोर आणि फोर आणि सिक्सेस दोन्ही पण एक हजार चौके आणि छक्के मारणारा कोण आहे? कोण आहे कोण आहे पहिला खेळाडू? पटकन सांगा, सांगा पटकन. आणि त्यानंतर आता सध्या कोण आहे? हा विराट कोहली. हा विराट कोहली. त्यानंतर आता तुम्हाला माहिती असेल वानखेडे स्टेडियममध्ये एका स्टँडला रोहित शर्माचं नाव दिलेलं आहे, हे तुम्हाला माहिती असेल. सो कोणाचं नाव दिलं गेलं पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसला वानखेडे स्टेडियममधल्या एका स्टँडला, तर रोहित शर्माचं नाव दिलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर बिली जीन किंग कप हा एक कप आहे, तर तो आशिया ओशनिया ग्रुप एक प्रथमच कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता? तर तो पुणे या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. ठीक आहे. तर तो एक कप आहे चायनाचा, काय नाव आहे त्याचं? Billie Jean King Cup Asia Oceania group एक, तर तो पुणे या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. काय आहे हा, काय आहे हा बिली जी जिनिया, काय आहे हे? टेनिसच आहे, टेनिसच आहे. ठीक आहे. सो इथपर्यंत ज्या खेळांच्या क्रीडाच्या ज्या चालू घडामोडी होत्या त्या क्रीडाच्या चालू घडामोडी आपण बघितलेल्या आहेत. चला पाच मिनिटात त्याचं रिकॅप करा पटापट बघा. I P L एक हजार विराट कोहली, चिली ऋत्विक बोलीपल्ली. ठीक आहे. त्यानंतर सर्वात जास्त षटकार मारण्याचा विक्रम रोहित शर्मा, आधी क्रिस गेलच्या नावावर होता, आता रोहित शर्मा. आशियाई महिला अजिंक्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा इराणला पार पडली, इराण दुसऱ्या नंबरला आणि भारत पहिल्या नंबरला. त्यानंतर जागतिक ज्युनियर बुद्धिबळ स्पर्धा कोण जिंकलं? प्रणव व्यंकटेश, आणि चौथा भारतीय आहे तो ही स्पर्धा जिंकणार आहे, पाठच पाहिजे तुमचं. पुढचा आहे कबड्डीचा वर्ल्ड कप इंग्लंडला झाला, भारत महिला आणि पुरुष दोन्ही सामने जिंकलाय. त्यानंतर आशियाई जलतरण स्पर्धा पहिल्यांदाच भारतामध्ये पार पडली आणि अहमदाबाद या ठिकाणी ती झालेली आहे. राष्ट्रीय सागरी सोडून द्या. पुढचं बघा, इंडियन ओपन स्क्वॅशमध्ये अनाहत सिंग. त्यानंतर जागतिक बॉक्सिंग ब बॉक्सिंग आणि बीजिंग, बीजिंग कुठे गेलं ते, हां sorry boxing Brazil, boxing Brazil आहे. तर ह्युमनॉइडचा जो होती रोबॉटची रेस तर ती त्या बीजिंगमध्ये होती. भारताने प्रथमच याच्यामध्ये सहभाग घेतला आणि हितेश गुलिया आहे तो जिंकलेला आहे. विराट कोहली पहिला भारतीय आहे ज्याने टी ट्वेंटीमध्ये तेरा हजार धावा केलेल्या आहेत, जागतिक स्तरावर तो पाचव्या क्रमांकावर आहे. आर्यना सबालेंका मॅड्रिड ओपन जी आहे तर ती स्पर्धा जिंकलेली आहे, त्या गोको कोकोला तिने हरवलेलं आहे. नॅशनल चॅम्पियनशिप ट्रॉफी कशाची आहे? हॉकी संदर्भात आहे, पंजाब जिंकलेला आहे हॉकीमध्ये. त्यानंतर कोनेरू हम्पी फिडे महिला बुद्धिबळ पुण्याला झालेली स्पर्धा जिंकलेली आहे. सयानी दास लक्षात ठेवायचा आहे, जिब्राल्टर सामुद्रध्वनी पार करून गेलेली पहिली आशियाई जलतरणपटू. हाफ मॅरेथॉन बीजिंग, वैभव सूर्यवंशी चौदा वर्ष तेवीस दिवस, मला धावा तुम्ही सांगणार आहात ग्रुपमध्ये. रोहित शर्मा कसोटी मधून निवृत्त झालेला आहे आणि दोन हजार तेराला वेस्ट इंडिज विरुद्ध इंडिया अशा सामन्यामध्ये त्यांनी पदार्पण केलेलं आहे. आशियाई महिला कबड्डी पाच वेळा भारत जिंकलेला आहे, एकदा फक्त दक्षिण कोरिया जिंकलाय. त्यानंतर महिला बास्केटबॉल भारत आणि मालदीव बास्केट दिल्ली, जागतिक पॅरा दिल्लीला भारत जिंकला. खेलो इंडिया युवा स्पर्धा बिहारला झालेल्या आहेत. नेमबाजी, नेमबाजी, नेमबाजी कोण नेमबाजीमध्ये कोण आहे? चीन. आणि तिरंदाजीमध्ये मेक्सिको. ओके. आणि नववी I C C champions trophy दोन हजार पंचवीस भारत जिंकलेला आहे तिसऱ्यांदा. क्लिअर झालं इथपर्यंत? इथपर्यंत क्लिअर. आता मी थोड्या वेळानंतर हे रेकॉर्ड करून देते तुम्हाला आणि मग तुम्हाला हे सगळं बघून घ्यायचं आहे. ठीक आहे. आता फक्त एक महत्त्वाचे पुरस्कार आहेत, ते महत्त्वाचे पुरस्कार मला ते कंपल्सरी घ्यावेच लागणार आहेत आणि काही योजना आणि काही महत्त्वाचं जे आहे तेवढं, तर तेवढं सगळं मी एकाच याच्यामध्ये करते कारण कम्प्युटरचा प्रॉब्लेम होतोय. सो त्यामुळे लाईव्ह नको घेऊया, फक्त मी तुम्हाला रेकॉर्ड करून देईन तेवढं कंपल्सरी बघायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, थांबूया इथे.